नमस्कार, पारंपरिक रेसिपीज मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बिर्याणी, पुलाव, मसाले भात तसेच खिचडी भातासोबत खाण्यासाठी थोडक्यात सांगायचं म्हणलं तर जेवणाची रंगत वाढवणारी इथे आज आपण ही दही कोशिंबीर बनवणार आहोत. अगदी झटपट म्हणजे अगदी पाच मिनिटात तयार होणारी ही दही कोशिंबीर. चला तर आता आपण रेसिपी पाहूयात. तर कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. हे मोठ्या आकाराचं भांडं घेतलेलं आहे मी. तर यामध्ये आता आपण इथे मी एक मोठ्या आकाराची काकडी घेतलेली आहे. त्याचं साल काढून ही अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेली आहे. आता ही आपण यामध्ये ॲड करूयात. तर आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट केलेला, एकदम बारीक कट करून घेतलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. कांदा ॲड करून झाल्यानंतर आता यामध्ये आपण टोमॅटो ॲड करणार आहोत. तर टोमॅटोचं प्रमाण हे थोडंसं जास्त हवं, म्हणजेच इथे आपण एक काकडी घेतलेली आहे तर त्यासाठी इथे आपण हे दोन टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत. आता हे आपण यामध्ये ॲड करूयात. तर आता हे सर्व आपण एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. तर तुम्हाला इथे एक टिप सांगायची होती, जेव्हा आपण आपण कोशिंबीर बनवतो ना तेव्हा काकडी व टोमॅटो फ्रीजमधून काढून डायरेक्ट त्याचा वापर करू नका, कारण ती थंड असल्यामुळे या कोशिंबीरला एक्स्ट्राचं पाणी सुटू शकतं. त्याच्यामुळे कोशिंबीर बनवायच्या आधी अर्धा तास आधी तरी टोमॅटो व काकडी हे फ्रीजमधून बाहेर काढून ठेवा, त्यानंतरच कोशिंबीर बनवा, म्हणजे त्याला एक्स्ट्राचं असं पाणी सुटणार नाही. तर आता या स्टेजला आपण यामध्ये दही ॲड करणार आहोत. काही जण सुरुवातीलाच यामध्ये दही ॲड करतात, तर तसं अजिबात करू नका. तर इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे. दही घेताना त्याच्या गाठी असतात, तर त्यामुळे ती दही छान अशी फेटून घ्यायची आहे, त्यानंतरच यामध्ये ती ॲड करायची आहे. तर तुम्ही ते याची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम छान अशी फेटून घेतलेली आहे दही. ही अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, अजिबात याच्या गाठी नाही पाहिजेलेत. तर यामध्ये दही ॲड केल्यानंतर हे लगेचच सर्व मिक्स करून घ्यायचं नाही आहे, तर यामध्ये आपण काही साहित्य ॲड करणार आहोत. इथे मी पाव चमचा जिरे पावडर घेतलेली आहे. जिरे पावडर यामध्ये नक्की ॲड करा, याने कोशिंबीरला टेस्ट खूप छान येते. तर आता यामध्ये आपण दोनच चमचे हा शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहोत. तर आचारी लोकही कोशिंबीरमध्ये शेंगदाण्याचं कूट हे नक्की ॲड करतात, म्हणजे जरूर ॲड करतात. तर का करतात याच्या मागचं कारण हे आहे की ही जी कोशिंबीर आपण बनवतो ना, याचा जो थिकनेस असतो, याचा घट्टपणा टिकवण्यासाठी यामध्ये जाडसर वाटून घेतलेला शेंगदाण्याचा कूट हा जरूर ॲड करायचा आहे. दोन बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या व थोडीशी बारीक कट केलेली आता आपण यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहोत.
तर तुम्ही म्हणत असाल की यामध्ये मीठ ॲड केलं नाही, तर मीठ हे कधी ॲड करायचं आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर सर्वात आधी आपण हे एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, दही आपण छान असं फेटल्यामुळे हे सर्व बाजूने अशा प्रकारे एकसारखं लागलं जातं. तर कोशिंबीर एकदम खमंग व्हावी यासाठी यामध्ये आता आपण फोडणी देऊन घेणार आहोत. तर इथे मी हे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण पाव चमचा मोहरी ॲड करूयात. मोहरी छान अशी तडतडली की पाव चमचा जिरे ॲड करायचा आहे. आता यामध्ये एकदम थोडंसं आता आपण हिंग ॲड करूयात, याने याला चव खूप छान येते. आता हे एकदा छान असं मिक्स करून घेऊयात व यावर ॲड करूयात. ॲड करून झाल्यानंतर आता हे एकदा आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. एकदम खमंग फोडणी आहे, तुम्ही ते बघू शकता. तर मिक्स करायच्या आधी एक महत्त्वाचं साहित्य तर राहूनच गेलं, यामध्ये पाव चमचा ही साखर जरूर ॲड करायची आहे. कोणतीही कोशिंबीर तुम्ही बनवताल ना तर त्यामध्ये पाव चमचा साखर ही शेवटी जरूर ॲड करा. आता या स्टेजला आपण यामध्ये चवीनुसार हे मीठ ॲड करणार आहोत. चवीनुसार म्हणजे एकदम थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. तुम्ही ते बघू शकता, एकदम थोडंसं मी मीठ ॲड केलेलं आहे. तर आता हे सर्व आपण एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. तर एकदम छान अशी कोशिंबीर आपण मिक्स करून घेतलेली आहे. चला तर आता आपण ही सर्व करूयात. तर बघताच तोंडाला पाणी सुटल अशी जेवणाची रंगत वाढवणारी, म्हणजेच तुम्ही बिर्याणी असू द्या, पुलाव किंवा मसाले भात, खिचडी भातासोबत अगदी परफेक्ट अशी ही दही कोशिंबीर आज आपण इथे बनवलेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.